जुन्नर तालुक्याचे शिवसेनेचे आमदार शरददादा सोनवणे आपल्यासोबत आहेत. होय, जुन्नर तालुक्याचे शिवसेनेचे आमदार शरददादा सोनवणे आपल्यासोबत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे प्रमुख एकनाथजी शिंदे काल जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले. शरददादा यांच्यासोबत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. जुन्नर तालुका खऱ्या अर्थाने भगवामय झालेला आहे. जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम शरददादा सोनवणे अविरत करतायत. म्हणूनच जुन्नर तालुक्यातील जनता त्यांच्या प्रेमात पडली आणि 2024ला त्यांना पुन्हा आमदार केले. आपला माणूस, शिवनेरीचा शिलेदार अशा वेगवेगळ्या पदव्या सर्वसामान्य जनता त्यांना लावते. जनतेला त्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत. आता अधिवेशन 2 दिवसामध्ये सुरू होतंय. तालुक्यातले प्रश्न सोडवण्याचं त्यांना एक ध्येयवेडा माणूस आहे. प्रश्न सोडवायचा आहे, तालुका मला पुढे न्यायचा आहे, अशी सतत त्यांची भूमिका असते. अधिवेशनामध्ये कुठे आपण जरा जाणून घेऊया. आता 2 दिवसात अधिवेशन सुरू होतंय, तालुक्यासाठी काय मागणी असेल?
जय शिवराय. सर, प्रश्न असा आहे की हा तालुका तसा खूप सधन आहे, सगळ्याच बाजूने चांगला आहे, कष्टकरी लोक आहेत आपल्याकडे. समस्या फक्त आपल्या वारंवार समस्या ज्या आपल्याकडे आहे, ज्या जटिल आहे एकदम, त्या म्हणजे आपल्याकडे 5 जणांचा तालुका आहे, पण भर उन्हाळ्यामध्ये आदिवासी लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. बुडीत बंधाऱ्याचा विषय फार महत्त्वाचा आहे. चर्चा फार झाली. मग खरं तर ज्या वेळेला कृष्णा खोऱ्याचं खातं आपल्याकडे होतं त्याच वेळेला या गोष्टी आपल्या दुरुस्त व्हायला पाहिजे होत्या, पण त्यावेळेला त्या दुर्लक्षित झाल्या. आणि आजच्या मितीला मी ज्या मागच्या 5 वर्षामध्ये 8 बुडीत बंधारे मंजूर केले, पण ह्या मागच्या 5 वर्षामध्ये त्याच्यावर काही झालेलं नाही. पण आता एकदम कणखरपणे आम्ही ते सगळे बुडीत बंधारे आम्ही 100% बांधून घेणार आहोत. त्याला निधीसुद्धा मागून त्याच्यावर काम करणार, कारण आदिवासी बांधवांचा पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर आहे, त्याच्यावर आम्ही काम करू. MI tank जो आहे कोपरे मांडवला MI टँकचा सर्वे करू, अधिकारी बोलून घेऊ आणि त्याच्यावरसुद्धा काम करू. तिसरी गोष्ट की आणे पठार जर सुधारित प्रशासनाची मान्यता करून आणे पठारचा विषय आहे आणि आमचा वडदचा उजवा जो उपसा आहे त्या उजव्या बाजूला सुद्धा आम्हाला जे काही गावं आहे, म्हणजे एकनाथवाडी आहे, त्यानंतर फाबळवाडी आहे, हे सगळे जेवढे काही समजा सावरगावच्या आणि बस्तीच्या ज्या वरच्या भागाच्या ज्या वाड्या वस्त्या आहेत तिथंसुद्धा आम्ही 100% त्या ठिकाणी पैसे आलेले आहेत. <clears throat> एक त्यांचं एस्टिमेट पण झालेलं आहे आणि त्याचं आता टेंडर करणं बाकी आहे. टेंडर करून आपण कामाला लागू. आणि सर्वात महत्त्वाचा दुसरा जो विषय आहे तो बिबटचा. बिबटच्या परिस्थितीवर जेवढं काय आता वातावरण आपण पाहतोय की एवढे बिबटे, एवढे बिबटे का तर जिथं जाईल तिथं बिबटे आहे आणि एवढ्या मोठ्या पद्धतीचं लपन आणि ऊसामध्ये हा वाढलेला बिबट्या, ऊस हेच त्याला त्याचं जंगल वाटतं. त्यामुळे जर ऊसात काय नाही भेटलं, गावात काय नाही भेटलं की मग माणसाच्या दरवाज्यात, लोकांच्या अंगणात, घरामध्ये, आता शहरामध्ये सुद्धा जुन्नर शहर, नारायणगाव शहर, आळेफाटा शहर, ओतूर शहर, शहरामध्ये सुद्धा दिवाळी डवळ्यात आता यायला लागलेलं आहे. या बाबतीमध्ये अतिशय जे डिपार्टमेंट आहे, मी नेहमी सांगतो डिपार्टमेंटला, नुसती वर्दी घालून घटना घडल्या तर तिथे जाऊन पंचनामा करण्यापेक्षा घटना होऊ नये म्हणून आपण त्याच्यावर काय अंमलबजावणी करणार आहात. मधल्या काळामध्ये आम्ही तो माणिकडोहचा जो परिसर आहे तो बिबट निवाराचा एक्सपांड करण्यासाठी 2018चं पत्र माझं आहे. करता करता आता पुन्हा माझी आमदारकी सेकंड टर्मची आली, पण ठीक आहे, आता चालू तर आपण केलं काम आता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अधिकारी अलर्ट व्हायला पाहिजे, अधिकाऱ्यांची गस्त वाढल्या पाहिजे. ते जे पिंजरे आहेत ते पिंजरे मागल त्याला पिंजरे दिले पाहिजेत आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवायची जबाबदारी ही आमच्या फॉरेस्ट खात्याची आहे. ते उडवाउडीचे उत्तर देत असेल तर ते बाब गंभीर आहे. एक राजू भोर नावाचा एक आमचा तरुण कुटुंबातली घटना घडल्यामुळे कालपासून पिंजऱ्यामध्ये बसलेला आहे. न्याय मागणं, अधिकार पद्धतीने सर्वसामान्य शेतकऱ्याला भयमुक्त करणं, याच्यासाठी त्या तरुण जो आंदोलनाला बसला आहे त्याची मागणी एकदम आर्त हाकेची आहे. ती आर्त हाक लक्षात घेऊन ही संपूर्ण प्रशासन कठोर पद्धतीने चालवायची जबाबदारी आणि त्याच्यावर कमांड करायची जबाबदारी माझी आहे. तातडीने बैठक घ्यायची, पण आज नेमकी योगायोगाने प्रत्येकाची काही ना काही अडचण, कुणाचे वडील महत्त्वाच्या अधिकाऱ्याचे आजारी पडलेले आहेत, ते तिकडं गेलेले आहेत, काहींच्या घरात लग्न आहेत ते इथं नाही आहेत, त्यामुळं संबंधित महत्त्वाचा घटक इथं नाही आज कुठला. पण लवकरच एक चांगली बैठक आम्ही 2 दिवसामध्ये घेऊ आणि विशेषत्वाने जे प्रांत आहे जे याच्यावर एक ॲक्शन फोर्सवर एक जबाबदार प्रशासकीय अधिकारी कलेक्टरने नियुक्त केला होता मागच्या काही दिवसांमध्ये, तर प्रांत गोविंदजी शिंदे यांना सुद्धा मी त्या ठिकाणी विनंती केली की आपण तातडीने इमर्जन्सी ओळखून आपण याच्यावर सगळ्या गोष्टी अलर्ट कराव्यात आणि जास्तीत जास्त उपाययोजना केली पाहिजे. जर कालचे जे पेशंट आहेत ज्यांच्यावर काल जो बिबट्याचा हल्ला झाला तो पायावर झाला, पायाच्या जे खाली टाच आहे आणि त्याच्या वरचा जो आहे त्या मधल्या भागामध्ये पोर्शनमध्ये त्यांना त्या खाली पकडलं गेलं म्हणजे तळव्याच्या वर. पण मी पेशंटला काल रात्री जसं एकनाथजी शिंदे साहेबांचा दौरा झाला आणि माझी जबाबदारी होती, मी त्यांना घेऊन आलो पुन्हा त्यांना निरोप द्यायची, तर मी एअरपोर्टपर्यंत गेलो होतो काल. तर त्यांना विमानतळावर नेऊन पोहोचवल्यानंतर मी पाठीमागं आलो तर 3:30 वाजले होते रात्रीचे. रात्री 3:30 वाजता मी त्या विघ्नहर्ता हॉस्पिटलला नारायणगावच्या भेट दिली. डॉक्टरसुद्धा 3:30 वाजता स्वतः उठून आले होते. मी स्वतः डोक्यावर हात ठेवून पेशंटशी बोललो. पेशंट म्हटलं, दादा मी एकदम चांगलं आहे, आता काय अडचण नाही. डॉक्टरांशी बोलत होते, म्हटले थोडं बीपी लो आहे, पण त्यांना रक्त शरीरात कमी आहे, तब्येत त्यांची किरकोळ आहे, अंगाघाटीने ते किरकोळ आहे, पण त्यांना रक्ताची एक बाटली भरलेली आहे आणि आता बीपीसुद्धा कव्हर झाला आहे. त्यांना आपण 2 दिवसामध्ये डिस्चार्ज देऊ शकतो. पेशंट आता बरा आहे. माझं राजू बोलला एवढंच सांगणं आहे, ही लोकशाहीची लढाई आहे.
दखल आमदारांनी घेतली. दखल घेत असताना प्रशासनावर एक चांगल्या पद्धतीचा निर्णय देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. हा जो मुख्य अधिकारी आहे हा खरं तर मागच्या काळामध्ये आणला आणि तो जो आणला ज्या लोकांनी त्यांना तो जड झाला. मी बोललो होतो की प्रशासन हे आमदारांपेक्षा लोकप्रतिनिधीपेक्षा जड होता कामा नये, म्हणून मी आळे पाटील फार मोठं धरणं आंदोलन केलं होतं पिंपरी पेंढारला. कारण हे अधिकारी जो आहे त्याच्यामुळं पिंपरी पेंढारच्या माझ्या साध्या गोरगरीब शेतकऱ्यांना गुन्हे दाखल झाले आणि ते अजून तसेच गुन्हे आहेत. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की कुठल्याही <clears throat> लोकप्रतिनिधी या महाराष्ट्रामध्ये अधिकाऱ्याची पहिल्यांदा त्याला आपण नियुक्त करतो त्यावेळेला मला माझं कशा कशा पद्धतीचं नियोजन आहे, तुम्ही कसं काम केलं पाहिजे, तुम्ही कसं शेतकऱ्यांशी इंटरॅक्शन करायला पाहिजे, तुम्ही या सूचना दिल्याशिवाय त्यांना चार्ज देता कामा नये. इथं गडबड काय होते, अधिकारी येतो मनमानी कारभार करतो, तो काय कोणाशी नीट बोलत नाही, तो फक्त एखाद्या लोकप्रतिनिधीचा पुढं पुढं करतो आणि सर्वसामान्य माणसाला वाऱ्यावर सोडतो. त्यामुळे तो अधिकारी जड झाला आणि वागण्यामध्ये त्यांचा जो ॲटिट्यूड आहे किंवा जो काही समजा अहंकार आहे तो मारक असतो कुणालाही. कुठलाही माणूस हा अतिशय विनम्र झालेल्या घटनेच्या बाबतीमध्ये संवेदनशील आणि कामाच्या उपाययोजनेमध्ये त्याने तात्काळ जर काम चालू केलं तर लोकांना तिथं बरं वाटत असतं. तर मी राजू भोरे यांना विनंती करतो की आपण हे जे आपण आंदोलन घेऊन बसलेलं आहात, परिस्थिती आता आपल्या कुटुंबाच्या असलेल्या हल्ल्यात झालेल्या आपल्या माणसाचे बरे आहे, उपाययोजनेच्या बाबतीमध्ये निश्चित तुम्ही जो विषय हातामध्ये घेतला आहे त्याच्या बाबतीमध्ये आम्ही गंभीर आहोत. आपण तात्काळ त्या पिंजऱ्यामध्ये आपण बसला तिथून बाहेर पडावं. मी माझ्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगतो की त्यांना भेटून ते आंदोलन मागं घेण्यासाठी आपण त्यांचा प्रयत्न करून त्यांना विनंती करावी. तशा पद्धतीचा मी फॉरेस्ट खाता असेल, तहसील खाता असेल, दोघांना मी सांगून राजू भोरने सुद्धा सहकार्य करा अशी विनंती करतो आहे.
दादा, आमदार होण्याच्या अगोदर पासूनच तुम्ही बिबट्याचा प्रश्न लावून धरलेला आहे. एक तर बिबट्या राहील किंवा मी राहील अशा प्रकारचं तुम्ही म्हणाले, तुम्हाला सत्ता नव्हती किंवा तुम्हाला निर्णय घेण्याचे अधिकार नव्हते. आता तुम्ही आमदार झालेत, कुठंतरी वन विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये स्थूलता आली. काल तिथं लोकांनी त्या सातपुते साहेबांना फोन केला, ते थोडेसे उडवाउडवीसारखे बोलले, लोकांनी रास्ता रोको केला. वन विभागाचे अधिकारी अजूनही जनतेमध्ये समरस होत नाहीत.
नाही, मी बोललो ना की ही मागचे 5 वर्ष <clears throat> अतिशय गॅप पडल्यामुळं गडबडीची झाली.
कमांड असावा लागतो तालुका चालवताना. ते तेच अधिकारी <clears throat> ते तेच अधिकारी जे फोफावले गेले मागच्या 5 वर्षामध्ये. <clears throat> होईल सगळं आता व्यवस्थित. मला पण वाईट वाटतं की अधिकाऱ्यांनी जनतेबरोबर सुसंवाद होत नाही, किंबहुना आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा सर्वसामान्य माणसाला, पीडित माणसाच्या कुटुंबाला ते नीट बोलत नाही, त्यांच्याशी नीट वागत नाही. ते खूप गंभीर बाब आहे. मला काय आवडत नाही बिलकुल. साध्या साध्या माणसाचा रिस्पेक्ट व्हायला पाहिजे, साध्या साध्या माणसाचा आदर व्हायला पाहिजे. ही भावना आमच्या लोकशाहीची आहे. आणि तुम्ही जे म्हणता ते खरं आहे की अधिकाऱ्यांनी इथून पुढं सर्वसामान्य जनतेबरोबर किंबहुना हे ज्या वनसमित्या आहेत किंवा ज्याच्या ज्याच्या हातामध्ये जे जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाऱ्यामध्ये RFO असेल, DFO असेल, या सगळ्या मंडळींनी आपल्या सगळ्या वन समित्या जाग्या करून आणि गावातले काही पोलीस पाटील आहेत, गावातले सरपंच आहेत, यांना बरोबर घेऊन वेळोवेळी बैठका करून यांनी कामाला सुरुवात केली पाहिजे. आपण त्याच्यामध्ये 100% तुम्हाला बदल मी करून दाखवतो, कारण शेवटी प्रत्येक माणसाची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे आणि इथून पुढं आपल्याला ते सगळ्या कामामध्ये बदल झालेला दिसेल. निश्चितच याच्यावर आपली जबाबदारी मी अधिकची त्या ठिकाणी संवेदनशील करणार आहे, एवढं आपल्याला सांगतो.
माजी आमदार अतुल बेनके, भाजप तालुका अध्यक्ष संतोष खैरे, शिवसेने उबाठा गटाचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे याच विषयावरनं काल रस्त्यावर उतरले होते.
नाही बघा, आता ज्या अधिकाऱ्यांना तुम्ही आणलात, म्हणजे सन्माननीय बेनके साहेबांनी ज्या अधिकाऱ्याला आणलं त्यांच्या विरोधात तुम्हाला आज जायची वेळ आली, मग का आणलं, का नाही त्याच्याकडून चांगली कामं करून घेतली? मग मी ज्या वेळेला म्हणत होतो त्यावेळेला की याला बदला, त्यावेळेला त्याला संरक्षण का दिलं? अजितदादाकडे जायचे आणि त्यांच्या कानात सांगायचे, शरद सोनवणे जे सांगतोय ते ऐकू नका, राहू द्या हा अधिकारी. मग आता सांभाळलाय तुम्ही तो अधिकारी, मग का गेले विरोधात? का गेले?
जनतेची फरफट होते ना पण आता हे असं.
अहो ते विचारा ना बेनकेंना, तुम्ही का केलं असं, असे डुप्लिकेट का वागले? अधिकाऱ्याला या सोमळात बसले खुर्ची होत त्यावेळेला, आता खुर्ची गेल्यानंतर माता रस्त्यावर आली, कशासाठी, गरज काय करायची? जरा विचारा एकदा काय म्हणतात ते.
यंदा उन्हाळा कडक आहे.
नाही, उन्हाळा कडक आहे तर उन्हाळा सामोरं जातोय आपण. पाण्याचं नियोजन चांगलं चालू आहे. 2 आवर्तन होतील, पाणी सगळ्यांना मिळेल. बोगद्याला माझा विरोध राहील, बोगदा करू नका, बोगद्याने खूप लोकांची फरफड होणार आहे. बघू आता लढतोय आपण आता विधानसभेमध्ये, उद्या आता अधिवेशन चालू होणार आहे आणि आपण त्याच्यावर 100% तालुक्याच्या हितासाठी आपण जे योग्य वाटेल त्याच्यावर आपण काम करणार आहे.
तर पुन्हा शिवसेनेमध्ये आलात, कसं वाटतंय?
नाही, मी शिवसेनेचा होतोच आणि आहेच गेले 2008 पासून, तर आता जवळजवळ 17-18 वर्ष मी शिवसैनिक म्हणूनच काम करतो. पण आता मला संघर्ष फार आहे.
मला सुरुवातीला मी आलो तर मला शिवसेनेची जुनी लोक ती मला त्यावेळेला पाण्यामध्ये पाहत होते, मला स्वीकारायचे नाही. ते म्हणजे तुम्ही आम्ही जुने आहोत, तुम्ही कालचे आहात, यांना कुठलं पद देऊ नका. बरं मग यांना घेतले तर पद दिलं तर यांना मला संघटना वाढवा. बरं संघटना वाढवली, मग म्हटलं यांना आमदारकी देऊ नका. मग आमदारकी तिकीट दिलं नाही मला कधीच. मग मला मनसेत जाऊन आमदार व्हावं लागलं, सिद्ध व्हावं लागलं. नंतर दुसरं तर परत तिकीट पक्षात आलो त्यावेळेला बंडखोरी केली. काही लोकांनी राष्ट्रवादीची हातमळी मिळून मला पाडण्याचा प्रयत्न नाही, पाडलंच मला. म्हणजे 2014 नंतर 2019चा पराभव हा सर्वसामान्य माणसाला आणि ह्या जुन्नर तालुक्याला एकदम बॅकफूटवर घेऊन जायचा पराभव होता. तरीसुद्धा मी माझी कामाची पद्धत बदलली नाही, काम सोडलं नाही, जनता सोडली नाही, मातीमध्ये पायरून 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 काम केलं. आणि त्याचा फलित म्हणून पुन्हा एकदा ज्यावेळेला हे युती आणि आघाड्या झाल्या आणि भयंकर पद्धतीचे दोघांचा संघर्ष चालू असताना त्याच्यामध्ये सुद्धा आम जनतेने मला आमदार केलं. मी खूप आभारी आहे, म्हणजे माझ्यावर खूप उपकार आहे माझ्या जनतेचे. आणि त्या अनुषंगाने मी माझं काम अहोरात्र चालू ठेवेल, त्याला न्याय मिळेल. कालच आपण पाहिलं, शिवसेनेमध्ये ज्यावेळी मी झेंडा हातामध्ये अधिकृत पुन्हा उचलला त्यावेळेला संपूर्ण वातावरण जे होतं ते जल्लोषाचं होतं. अतिशय जुन्नर तालुका हा भारावलेला होता. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी पण नोटीस केली, मला म्हटले तुला मानलं पाहिजे, जनतेची आणि तुझी नाळ एकदम पक्की आहे आणि तू असंच काम कर, कुठल्याच गोष्टीत आम्ही तुम्हाला कमी पडू देणार नाही. त्यांनी जेवढे जेवढे मी प्रश्न मांडले साहेब, त्या सगळ्या प्रश्नांना त्यांनी जबरदस्त पद्धतीने दखल घेऊन त्याला उत्तरसुद्धा केलेलं आहे. मला सांगा, या चार महाद्वार उभे राहिले तालुक्यामध्ये चारी बाजूने, ते आपली केवढी मोठी ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे. आपण ज्या पद्धतीने हा तालुका पुढे घेऊन चाललो आहे त्याला जर यश येत गेलं तर मला असं वाटतं की जो मॉडेल तालुका व्हायला पाहिजे, त्याचं जे स्वप्न आहे, मॉडेल म्हणजे कोण? मी एकटा राहतो का या तालुक्यामध्ये? 5.5 लाख जनता राहते, त्यांना केवढा मोठा अभिमान वाटेल की आमचा तालुका हा सर्वश्रेष्ठ तालुका आहे. आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. 100% आपण त्याच्यावर चांगलं काम करू. खूप लोकांचे प्रवेश झाले आणि खूप लोकांना प्रवेशानंतर आता खात्री झालेली आहे की आम्ही विकासाच्या निमित्ताने आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांना समोर जाऊ. अशा पद्धतीचा शिवसेनेचं वातावरण शिवसेनेमध्ये आल्यानंतर साहेब मी माझ्या घरामध्ये आहे अशा पद्धतीचा आनंद होतो. म्हणून आपण जे म्हणतो की कसं वाटतं तर खूप छान वाटतंय पक्षाबरोबर काम करत असताना, आणि पक्षसुद्धा माझी दखल घेतोय याचा खूप मोठा आनंद आहे.
बाळासाहेब दांगट तुमच्या सोबतीला आले नाही याचं दुःख?
नाही, सोबतीलाच आहे ना बाळासाहेब दांगट, सोबतीलाच आहे, प्रवेशच आहे त्यांचा.
प्रवेश नाही केला.
थोडक्यात कसं आहे माहिती आहे का, काल ते आले, गोधराला आले, इकडं आले, ते म्हटलं तर मी किती दिवसभर फिरतोय, माझे गुडघे दुखायला लागले, आता मी काय पुढे येत नाही, पण मी तुमच्याबरोबर आहे. ते साहेबांना पण भेटले, बुके दिला.
ते उमरजला सुद्धा, खामडीला सुद्धा होते बाळासाहेब सोबतच आहे.
सामान्य माणसाला शरददादा सोनवणे यांच्याकडनं प्रचंड आशा, आकांक्षा, अपेक्षा असतात. हे कायद्याचं राज्य आहे. कायदा पाळणाऱ्या जनतेला सेवा देणं अधिकाऱ्यांचं काम आहे. जुन्नर तालुक्यातील सर्वसामान्य जनता तुमच्याकडनं खूप अपेक्षेने पाहते. जुन्नर पोलीस स्टेशनला एका आदिवासी युवकावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी वास्तविक खातरजमा करायला हवी होती. तुमची पण नेहमी भूमिका असते की पोलिसांनी बाबा विचारावं काय नेमकं घडलंय आणि मग गुन्हा दाखल करावा. आदिवासी जनतेला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत.
नाही, आता ह्या दोघांमधल्या भांडणामध्ये, कुणाच्याही वैयक्तिक भांडणामध्ये, हे वैयक्तिक भांडणे, आम्हाला त्याच्यामध्ये फार इंटरेस्ट नाही.
पोलिसांनी घाई केली.
मला ते तपासाचा भाग आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बोलायचं कसं काय? हे काही लोक म्हणतात ना की आम्ही स्टंट करू किंवा आता खरा का खोटा तपास तर होत्या की नाही, परंतु दोघांच्या वैयक्तिक भांडणामध्ये समाजाला का तुम्ही घेता मध्ये? उद्या माझा आणि माझ्या कुठल्या गावामध्ये कोणी भांडण झालं का तुम्ही काय अख्खा तालुका बंद करणार का? मी काय अख्ख्या लोकांना आव्हान करणार का? भांडणं होत राहतात, भांडणं होणं साहजिक आहे, परंतु याचा अर्थ असा नाही का तुम्ही सगळ्यांनी वेठीस धरायचं. ठीक आहे ना, कायदा न्याय व्यवस्था आहे, चांगलं वाईट लक्षात येईल. कोण वाईटही वागला असेल तर त्या वाईटाचं उत्तर पुन्हा वाईट मिळेल. शेवटी नीतीचा खेळ आहे. त्यामुळे एवढी फार घाई करून आणि काय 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 होतं म्हणजे काय, तुम्ही वैयक्तिक असलेल्या अडचणीला राजकीय सुद्धा कोणी वळण देऊ नये. राजकीय वळण हा धोका आहे असं माझं तरी मत आहे.
दादा, कसं आहे, त्यांचे व्यक्तिगत भांडणं काय असतील ते असतील, पण पोलिसांनी खंडणीसारखा गुन्हा याचा उच्च शिक्षित तरुणावर घाईघाई दाखल होतोय तुमच्याशी चर्चा न करता.
नाही, माझा काय संबंध आहे? ते काय पोलीस काय मला विचार म्हणणार?
तुम्ही असं अगोदर सांगितलं होतं की बाबा मी आमदार झाल्यानंतर कुठल्याही सामान्य माणसावर गुन्हा दाखल होणार नाही.
नाही, असं नाही हो. असं आहे, गुन्हा दाखल करणं ही प्रक्रिया आहे. पोलीस स्टेशनला आदेश आहे कायद्याचे, जो तक्रार घेऊन येईल त्याचा FIR लगेच करायचा. खरा खोटा हा तपासाचा भाग आहे. माझ्यावर सुद्धा अनेक गुन्हे दाखल झाले, काही गुन्हे खरे होते, काही गुन्हे माझ्यावर पण खोटे होते. तपासामध्ये निघून गेले, तपासाचा भाग आहे, निघून जातील समजा खोटा असेल तर. आणि बघा, मी आपल्याला सांगतो, हे दोन माणसांमधलं भांडण हे सामाजिक होऊ नये ही आमची भावना आहे.
दोन्ही कार्यकर्ते तुमचे जे काय मिटवण्याचा प्रयत्न.
बघा, भांडणं करणारा माणूस हा माझं नाव घेऊन भांडण करत नाही. हे ज्याच्या त्याच्या भांडणाच्या ज्याच्या त्याच्या <clears throat> वेगवेगळ्या परी आहेत, वेगवेगळे निमित्त आहेत. आता भांडतायत तर ठीक आहे, तसे आज भांडतायत तर उद्या एकत्र पण येतील, ठीक आहे, त्या गोष्टी होत राहतात.
आपल्यासोबत होते जुन्नर तालुक्याचे आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे. सध्या उन्हाळा कडक आहे, पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं होईल. अधिवेशनामध्ये सुद्धा तालुक्यातील विविध प्रश्न मांडून तालुक्याला अधिकाधिक निधी आणण्याचा आपला प्रयत्न राहील. त्याचबरोबर बिबट्याची समस्या गंभीर आहे, ही समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. अधिकाऱ्यांना अगोदर माजी आमदारांनी डोक्यावर घेतलं आणि आता त्यांच्याच नावाने अप्रत्यक्षाने बोटं मोडून रस्त्यावर उतरावं लागतंय. त्याचवेळी जर दखल घेतली असती तर अशी वेळ आली नसती. असो, परंतु सध्याच्या विद्यमान अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य माणसाशी योग्य पद्धतीने बोलायला हवं. प्रामुख्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपण जनतेचे सेवक आहोत याचं भान ठेवून योग्य पद्धतीनं त्यांना सहकार्य करायला हवं, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर हिवरे येथील जो राजू भोर सध्याच्या पद्धतीनं आंदोलन करतोय, भविष्यकाळात हे सगळे प्रश्न सोडवण्याचा तालुक्याचा आमदार म्हणून माझा प्रयत्न राहील. आपण आंदोलन सोडावं, थांबवावं, असंही त्यांनी आवाहन केलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.